नवेगाव बुद्रुक येथे सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. या नुकसान भरपाईचे पंचनामे आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारला कृषी सहाय्यक डी एम वाडी भस्मे यांनी प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामे केले. शेतकऱ्यांचे झालेले नुकसान हेक्टरी पन्नास हजार रुपये मदतीची मागणी शासन प्रशासनाला केली आहे. आज शेतकरी कर्जाच्या विळख्यात सापडलाय. निसर्गाच्या प्रकोपामुळे शेतीला लागलेला खर्च निघणं कठीण झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांवर आत्महत्याची वेळ नाकारता येत नाही. याकरिता शासनाने तातडीने याकडे लक्ष देऊन त्याची झालेली नुकसान भरपाईची दखल घेऊन त्यांच्यावर असलेल्या संस्थेचा कर्ज माफ करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. पंचनामा करत्या वेळेस चिंतामन तिबुडे तंटामुक्त अध्यक्ष आणि प्रहार सेवक सरपंच अंकुश चकोले, सुरेंद्र चकोले, रामप्रसाद शेंडे, भोजराज बांते, गौरीशंकर चकोले, मुळकू चकोले, भास्कर चकोले, रामकिसन तिबुडे, अक्षय पुडके, गीताराम तिबुडे, गजानन तिबुडे, अंकुश चकोले, विनोद तिबुडे, राधेश्याम तिबुडे, श्रीकृष्ण तिबुडे पंचनामा करतेवेळी शेतकरी उपस्थित होते. जटा टाइम्स टीव्ही चॅनलसाठी शाजन बोकडे, भंडारा जिल्हा प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.